नमस्कार, मी bhau torsekar, तुम्ही बघत आहात pratipaksha. मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्ही बघत असताना कदाचित मुंबईच्या महापौर पदाची या निवडणुकीला आरंभ झालेला असेल किंवा एक दिवस नंतर ती महापालिका महापौराची निवडणूक मुंबईच्या व्हायची असेल. एकूण अनेक महानगरामध्ये एकोणतीस पैकी महापौर निवडून आलेले आहेत, त्याचा गुलाल उधळला गेलेला आहे. पण मुंबईची महापौराची निवडणूक ही एक प्रकारे पूर्ण झालेली आहे, फक्त घोषणा बाकी आहे. कारण मुंबईचा महापौर हा बिनविरोध निवडला जाणार आहे. मला त्याची खरी तर गंमत वाटली. माझी अपेक्षा अशी होती की उद्धव ठाकरे माध्यमांनी इतकं हरभऱ्याच्या झाडावर चढवलंय तर टक्कर दिल्याशिवाय भाजपचा महापौर सुखासुखी येऊ देतील अशी माझी अजिबात अपेक्षा नव्हती. पण कदाचित पाय जमिनीला लागलेले असतील आणि आणखीन एक पराभव पदरी घेण्यापेक्षा महापौर पदाची निवडणूक न लढवण्याचा शहाणपणाचा निर्णय उद्धव ठाकरे यांनी घेतला. शहाणपणाचा मी एवढ्यासाठी म्हणतो, लढून म्हणजे काय, तेव्हा तुमच्याकडे संख्याबळ नाहीये, तेव्हा फक्त आवेश आणायचा, दाखवायचं, एक पत्रकार परिषद घेणं आणि महापौर पदासारखी झुंज देणं ही सोपी गोष्ट नाही. रोज सकाळी पत्रकार परिषदा घेणं सोपं आहे, पण ज्या वेळेला तुम्हाला महापौर पदाची निवडणूक लढवायची आहे तेव्हा तुमच्या खात्यामध्ये जितके नगरसेवक आहेत त्याच्या निम्म्यापेक्षा थोडे जास्त म्हणजे एकावन्न टक्के नगरसेवक तुमच्याकडे असले पाहिजे. एकशे चौदा नगरसेवक मुंबईत तुमच्या बाजूला असतील तर तुमचा महापौर होऊ शकतो, नसेल तर तुम्ही पराभूत होणार. ही काळ्या दगडावरची रेघ आहे. मग तो पराभव करून घ्यायचा, हात दाखवून अवलक्षण करून घ्यायचं का, तर मीडियाला पाहिजे. पत्रकारांनी आपल्याला हरभऱ्याच्या झाडावर चढले चढवले तर तिथून कोसळण्यापूर्वी आपण एक महापौर निवडणूक लढवून घेऊ, असला मूर्खासारखा विचार उद्धव ठाकरेंनी केला नसेल तर तो स्वागतार्ह आहे. पण मला जी गंमत वाटली ती वेगळ्याच कारणासाठी आहे की पत्रकार तुम्हाला निवडून आणू शकत नाहीत हे तर वारंवार सिद्ध झाले. कालच लागलेल्या जिल्हा परिषद तालुका पंचायत निवडणुकांचे निकाल, त्याच्या आधी महापालिकांचे निकाल, त्याच्या आधी नगरपालिका महा नगर परिषदांचे निकाल किंवा त्याच्या आधीचे विधानसभेचे निकाल, याचं आपण परिशीलन केलं, अभ्यास केला तर एक गोष्ट लक्षात येते की निवडणुका लढवायच्या असतील तर जनतेपर्यंत जायला लागतं.
लोकांमध्ये जायला लागतं, संघटना असावी लागते, संघटना झुंजवावी लागते, घरोघरी मतदारापर्यंत पोहोचून आपल्या बाजूला मतदार वळवणारी फौज आपल्याकडे असावी लागते. पत्रकारांची फौज आपल्या पदरी बाळगली आणि रोजच्या रोज आपला डंका पिटणाऱ्या बातम्या छापून आणल्या किंवा प्रकाशित केल्या किंवा टेलिकास्ट केल्या म्हणून निवडणुका जिंकता येत नाहीत. एवढं जरी उद्धव ठाकरे गेल्या अडीच तीन वर्षामध्ये शिकले असतील तरी मी म्हणतो राजकारणात त्यांनी खूप मोठा धडा घेतलाय. कदाचित त्यामुळे असेल की महापौरपदाच्या निवडणुकीतून त्यांनी काढता पाय घेतला. मी ते चुकीचं म्हणणार नाही ना त्याची टवाळी करणार ना टीका करणार, पण एक गोष्ट विसरता कामा नये की अजूनही उद्धव ठाकरे यांच्या हाती हुकमाचा एक्का होता असंही मला वाटलं होतं. म्हणजे ज्या दिवशी उद्धव ठाकरे यांच्याकडे मातोश्रीवर जी बैठक झाली होती ज्यामध्ये निवडणूक लढवायची की नाही याच्यावर उहापोह होणार होता, सगळ्या निवडून आलेल्या नव्या नगरसेवकांना आमंत्रित करून बोलवून त्यांच्याशी विचार विनिमय करण्यात आला. त्या दिवशी मला आशा होती की उद्धव ठाकरे इतकं सहजासहजी भाजपचा महापौर येऊ देणार नाही, त्यासाठी टक्कर देतील. पण हुकमाचा एक्का काय होता? होता उद्धव ठाकरेंकडे हुकमाचा एक्का होता, कदाचित तो त्यांच्या कोणी लक्षात आणून दिला नाही. उद्धव ठाकरे यांच्या आरत्या ओवाळणाऱ्या बहुतांशी मराठी पत्रकारापैकी कोणीही उद्धव ठाकरे यांच्या हातात तो हुकमाचा एक्का आहे तो उद्धव ठाकरेंना दाखवलाच नाही. त्यामुळे कदाचित त्यांनी शहाणपणाचा निर्णय घेतला असेल. तुम्ही म्हणाल की तो हुकमाचा एक्का काय? त्या हुकमाच्या एक्क्याचं नाव असीम सरोदे आहे. ते वकील आहेत, तुम्हाला माहिती आहे ना, जगातले सगळ्यात मोठे प्रकांड पंडित, कायद्याचं ज्ञान कोळून प्यालेले. रोज सकाळच्या प्रातर्विधीपासून संध्याकाळचा वडापाव खाण्यासाठी ज्यांच्या हातात फक्त कायद्याची पानं असतात, ज्याच्यात वडापाव वगैरे ठेवलेला असतो, असे महान कायदे पंडित असीम सरोदे हा उद्धव ठाकरे यांचा मुंबईच्या महापौर निवडीतला हुकमाचा एक्का होता असं माझं मत होतं. आता नाहीये पण होतं. आणि त्याचं कारण असं की असीम सरोदे हे वड म्हणजेच पिंपळ आहे आणि पिंपळ म्हणजेच जांभळाचं झाड आहे असा युक्तिवाद करू शकणारे भयंकर मोठे वकील आहेत.
ते कुठच्याही झाडाला झुडूप पण ठरवू शकतात आणि वडाला सुद्धा माड आणि नारळाचं झाड ठरवू शकतात. आणि असा वकील जेव्हा तुमच्या हाताशी असतो, जो कसलीही फी न घेता उद्धव ठाकरे यांची वकिली करतो, त्याला हुकमी एक्का नाही तर काय म्हणायचं? पण आता तुम्ही म्हणाल की महापौर निवडीमध्ये असीम सरोदे काय करणार होते? सगळ्यात मोठी गोष्ट आहे, भले उद्धव ठाकरे यांनी महापौर पदाची निवडणूक आपल्याकडे संख्याबळ नाही म्हणून लढवायची नाही असं ठरवली, म्हणून भाजपचा महापौर हा बिनविरोध निवडून आला असं होऊ शकत नाही, असा विचार ज्याच्या मनात येऊ शकतो ती व्यक्ती म्हणजे असीम सरोदे. कारण मतदाराचे, नागरिकाचे काय काय अधिकार आहेत हे कदाचित घटनाकर्त्यांना पण माहिती नसेल इतकं असीम सरोदेंना माहिती होतं. घटना लिहिली जाण्यापूर्वी असीम सरोदेंना माहिती होतं. असीम सरोदेंचा जन्म झालेला नव्हता, कदाचित त्यांच्या आई वडिलांचाही जन्म झालेला नव्हता. अशा काळात घटना समिती होती आणि घटना लिहिली जात होती, पण त्या काळात सुद्धा घटनेत काय होतं हे असीम सरोदेंना माहिती होतं. आणि म्हणून बिनविरोध निवडणूक होणं हे कायद्याच्या आणि संविधानाच्या विरुद्ध आहे अशी याचिका याच असीम सरोदेंनी केली होती, हे तुम्हाला आठवत असेल. ज्या वेळेला राज्यातल्या एकोणतीस महापालिकांच्या निवडणुका चालू होत्या त्यावेळेला ठाणे आणि कल्याण डोंबिवली या महापालिकांच्या काही वॉर्डामध्ये समोर दुसरा उमेदवारच उभा नसल्यामुळे काय वीस काय आणखीन कुठे ठाण्यामध्ये एक दोन किंवा कल्याण डोंबिवलीमध्ये अठरा का वीस जागी बिनविरोध नगरसेवक निवडून आले. मग भाजपचे असतील, एकनाथ शिंदेचे असतील, तेव्हा अविनाश जाधव या मनसेच्या नेत्याला याचिकाकर्ता बनवून असीम सरोदे हायकोर्टात पोहोचलेले होते की अशा रीतीने बिनविरोध निवडणूक हाच मुळात लोकशाहीवरचा अत्याचार आहे, मतदारावरचा अन्याय आहे. ज्या मतदाराला त्या उमेदवाराला मत द्यायचं नाहीये, जो कोणी बिनविरोध निवडून आलाय किंवा ज्याच्या समोर दुसरा कोणी उमेदवारच उभा नाही म्हणून तो अविरोध निवडून येणार आहे, त्यामुळे मतदाराचा मतदानाचा अधिकार नाकारला जातो. त्यामुळे लोकांना काय हवं नाही हवं हे लोकांनी नाही ठरवायचं, हे असीम सरोदे ठरवतात.
की एखादा लोकप्रिय त्या वॉर्डातला उमेदवार उभा राहिला असेल आणि त्याच्या विरोधात कोणीही उभा राहिला तर पराभूत होणार असेल, म्हणून कोणीही पराभूत व्हायला उभाच राहायला तयार नाही, तरीही त्याला उभा करा आणि मतदानाची आवश्यकता असेल तर मतदान घेतलं जातं असा कायदा आहे, पण मतदान घेतलं गेलं पाहिजे, नसेल तर निवडणूक अवैध आहे असा महान शोध असीम सरोदे यांनी लावला आणि ते कुठल्या तरी वॉर्डातल्या बिनविरोध उमेदवार निवडून आला होता, त्याच्या विरुद्ध अविनाश जाधव यांना याचिका याचिकाकर्ता बनवून हायकोर्टात पोहोचले होते. हायकोर्टाने त्यांना हाकलून दिलं, ही गोष्ट वेगळी आहे, पण युक्तिवाद तर त्यांनी केला होता, युक्तिवाद केला होता. आणि तो युक्तिवाद काय होता, तर हा उमेदवार भले त्याच्या विरुद्ध कोणी उभा राहत नसेल तरी मुठभर लोकांना का होईना तो उमेदवार म्हणून नको आहे आणि त्यामुळे तो जो उमेदवार उभा आहे, एकमेव उभा आहे, त्याला मला मत द्यायचं नाही हे सांगण्याचा मतदाराला अधिकार आहे, असा एक काहीतरी नवा युक्तिवाद असीम सरोदे यांनी उभा केला होता. हायकोर्टाने त्यांना हाकून लावलं, हाकून लावलं. तुम्हाला एवढी हौस असेल तर तुम्ही उमेदवार उभा करायला पाहिजे होता दुसरा, तर मतदान झालं असतं. पण असे काही अकार काय ते अचाट शोध लावणं हा असीम सरोदे यांचा छंद आहे, ते निर्भय आहेत, ते आता जगाला निर्भय बनवून सांगतात, स्वतः निर्भय आहेत. तर त्यामुळे तो जो बिनविरोध निवड होऊ नये हा त्यांचा दावा होता, तो आत्ता इथे पण लागू होतो. मुंबई महानगरपालिकेचा महापौर हा समोर कोणी उमेदवार नाही म्हणून बिनविरोध निवडून आला अशी आजची परिस्थिती आहे. फक्त ठराविक दिवशी ते मतदान होणार होतं आणि ते मतदान होण्यासारखी परिस्थिती नाही म्हणून पीठासीन अधिकारी, निवडणूक अधिकारी त्या एकमेव उमेदवाराला तो महापौर झाला अशी घोषणा करण्यासाठी अकरा फेब्रुवारीची प्रतीक्षा करावी लागणार. सांगायचा मुद्दा असा की त्यामुळे मुंबईचा महापौर हा बिनविरोध निवडून आला असं होतं आणि बिनविरोध निवडून येणं कोणी म्हणजेच लोकशाहीची आणि मतदानाची निवडणुकीची विटंबना आहे, हा असीम सरोदे यांचा दावा असेल तर हा व्हिडिओ जर मतदानापूर्वी होणार असेल तो तोपर्यंत उद्धव ठाकरे आपला हा हुकमी एक्का असीम सरोदे वापरू शकतात आणि हायकोर्टात धाव घेऊ शकतात की निवडणूक रद्द करा, ही निवडणूक रद्द करा.
मग कोर्ट विचारेल ही निवडणूक का रद्द करायची, तुमच्या उद्धव ठाकरेंनी दुसरा उमेदवार का उभा केला नाही, त्यासंबंधी बातम्या आल्या. त्यासाठी उबाठा शिवसेनेच्या नेत्यांची चर्चा झाली होती, नगरसेवकांच्या बैठका झाल्या होत्या. आपला उमेदवार उभा करणार असंही उबाठा शिवसेनेतर्फे सांगण्यात आलं होतं. मग तुम्ही उभा का केला नाही, आत्ता इथे अर्ज घेऊन का आला असं कोर्टाने विचारलं. तर असीम सरोदे काय युक्तिवाद करू शकतात याची मी कल्पना केली, कारण असीम सरोदे अचाट युक्तिवाद करू शकतात. ते असं म्हणू शकतात की आम्ही उबाठातर्फे उमेदवार उभा केलेला नसेल, पण म्हणून कोणतरी एक उभा आहे तो बिनविरोध निवडून येऊ शकत नाही, तो हवा की नको हे विचारणारं मतदान झालं पाहिजे. हा महापौर म्हणून तुम्हाला मान्य आहे का? आणि मान्य नसलेल्यांनी हात वर करा तर मतविभागणी घेता येते की जो भाजपचा रितू तावडे नावाचा उमेदवार उभा आहे तो आम्हाला नको आहे असं म्हणणारेही त्या सभागृहात असू शकतात. आणि ते जर पीठासीन अधिकाऱ्यांनी अमान्य केलं तर त्या मतदानावर, त्या प्रक्रियेवर बहिष्कार टाकून सभागृहातून सभात्याग करणं हा उद्धव ठाकरेंच्या पक्षाचा अधिकार आहे. असा युक्तिवाद फक्त असीम सरोदे करू शकतात आणि तो युक्तिवाद करण्याची संधी असीम सरोदे यांना नाकारणं म्हणजे आपल्या हाताशी जो हुकमी एक्का आहे तो उद्धव ठाकरे वापरायला तयार नाहीत याचं मला अजब वाटतं, याचं अजब वाटतं. आम्हाला बहिष्कार घालायचा आहे. उद्धव ठाकरे आणि त्यांच्या पक्षाला महापौर निवडीवर बहिष्कार टाकण्याचा जो अधिकार आहे त्याचं हनन झालेलं आहे. यासाठी असीम सरोदे अजूनही युक्तिवाद करू शकतात. अर्थात तेवढ्यावर संपतं असं नाही, निवडणूक झाल्यानंतर सुद्धा हाच मुद्दा घेऊन ते हायकोर्टात जाऊ शकतात. तेव्हा महापौर भाजपचा झाला म्हणून भाजपने उड्या मारायचं काहीही कारण नाही. अजूनही लक्षात ठेवा, उद्धव ठाकरे यांच्या हातात हुकमाचा एक्का आहे, डाव सगळा उद्धव ठाकरेंच्या हातात आहे. आपण जर मराठी बातम्या रेग्युलर ऐकत असू तर एक गोष्ट असते की कितीही उद्धव ठाकरे पराभूत होत, कितीही शरद पवारांच्या पक्षाचा बोजवारा उडो, सगळा खेळ हा शरद पवारांच्याच हातात असतो. सगळा डाव हा फक्त उद्धव ठाकरे पलटी करू शकतात. भाजप कायम अडचणीत असतो, भाजप सतत निवडणुका जिंकतो आणि परत परत तो अडचणीतच असतो.
मला वाटतं भाजपचे देशभरचे नेते अशा बातम्या वाचल्या तर मनोमन ते कुठे जातील, तिथलं देवस्थान निवडत असतील आणि तिथे त्या देवाकडे नवस करत असतील. बाबांनो, हे मराठी पत्रकारांच्या मनामध्ये किंवा डाव्या पुरोगामी पत्रकारांच्या मनामध्ये आमच्यासाठी ज्या ज्या अडचणी आहेत त्या कायम राख. कारण जेवढा भाजप अडचणीत असल्याच्या बातम्या येतात तेवढा भाजपला प्रचंड यश मिळत असतं. असो, तो भाग वेगळा आहे. मुद्दा इतकाच आहे की अजूनही उद्धव ठाकरे यांच्या हातामध्ये अतिशय महत्वाचा हुकमी पत्ता आहे, ज्याचं नाव असीम सरोदे आहे. जमलंच तर मला असं वाटतं की किशोरीताई पेडणेकर या उबाठा सेनेच्या पालिकेतल्या गटनेता झालेल्या आहेत, त्यांना याचिकाकर्ता बनवून असीम सरोदे उद्याच्या उद्या हायकोर्टात जाऊ शकतात. अगदी महापौर निवडणूक झाली तरी जाऊ शकतात की या निवडणुकीमध्ये आमच्या पक्षाचं बहिष्कार टाकण्याचा हक्क जो आहे तो हनन झालेला आहे, तो नाकारला गेलेला आहे. त्यामुळे ही महापौर निवडणूक आणि त्याची प्रक्रिया रद्द करा आणि परत एकदा प्रक्रिया घ्या ज्याच्यामध्ये आम्ही आमचा इन्कार करू, आम्ही सभात्याग करू, आमचा सभात्यागाचा अधिकार हा शाबूत राहिला पाहिजे. यासाठी असीम सरोदे साहेब जरा हायकोर्टात जा. आत्ता मी थांबतो. आवडलं लाईक करा, शेअर करा आणि प्रतिपक्षाला सबस्क्राईब करा. नमस्कार.